नागपूरमधील NCP कार्यालयात दिवाळी मिलन कार्यक्रमादरम्यान वाजले की बारा या प्रसिद्ध लावणीवर नृत्य सादर करण्यात आलं. या सादरीकरणानंतर राजकीय वाद निर्माण झाला. पक्षाचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी हा प्रकार निषेधार्ह असल्याचं सांगत संबंधितावर योग्य कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि पटेल यांनी नागपूर शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांना 7 दिवसात या घटनेचे स्पष्टीकरण देण्याच्या सूचना दिल्या आहेत. बीजेपी नेता चित्रा वाघ यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की यापूर्वीही जुन्या NCP कार्यालयात शरद पवार यांच्या उपस्थितीत लावणी कार्यक्रम झाले आहेत, त्यामुळे लावणी कार्यक्रम हे काही नवीन नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणामुळे NCPमध्ये अंतर्गत चर्चा आणि राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत.